की वीर शिरोमणी महाराणा प्रतापजी यांचा अश्वारूढ पुतळा हा छत्रपती संभाजीनगरमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आला आणि रक्षा मंत्रीजींनी त्याचं अनावरण केलेलं आहे. संजय भाऊंनी सांगितलंय, खरं आहे, हे छत्रपती संभाजीनगर आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि दुसरीकडे वीर शिरोमणी महाराणा प्रताप आहेत. त्यामुळे प्रेरणेची कुठली कमतरता या ठिकाणी नाही. पंडित नरेंद्र मिश्र आपल्या कवितेत म्हणतात, राणा प्रताप इस भारत भूमि के मुक्ति मंत्र का गायक है, राणा प्रताप आजादी का अपराजित काल विधायक है, वह अजर अमरता का गौरव, वह मानवता का विजय तूर्य, आदर्शों का दुर्गम पथ को आलोकित करता हुआ सूर्य, राणा प्रताप की खुददारी भारत माता की पूंजी है, ये वो धरती है जहां कभी चेतक की टापे गूंजी है. अशा प्रकारे त्यांचं जे वर्णन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे ज्यावेळी अकबर बादशाह हा या देशावर राज्य करत होता, अकबराला संपूर्ण भारत पादक्रांत करायचा होता. अकबराला हे माहिती होतं की गुजरातवर जर राज्य करायचं असेल तर राजस्थानचा मार्ग आहे, जो मोकळा झाला तर गुजरात आणि पलीकडचा सगळा भाग हा मला जिंकता येईल. आणि म्हणून अकबराने त्या ठिकाणी वीर शिरोमणी महाराणा प्रतापांना प्रस्ताव पाठवला, माझं मांडलिकत्व तुम्ही स्वीकारा, तुम्ही जर माझं मांडलिकत्व स्वीकारलं तर मी तुम्हाला त्या ठिकाणी पाच हजारी मनसबदार म्हणून या मुघली साम्राज्याचा एक पद, एक पदवी तुम्हाला देईल आणि तुमच्या संपूर्ण भागामध्ये केवळ तुमचं राज्य राहील, तिथे कोणीही तुमच्यावर आक्रमण करणार नाही. अशा प्रकारचा प्रस्ताव हा त्या ठिकाणी पाठवला. पण हे राष्ट्रभक्त होते, हे देशभक्त होते, हे महाराणा प्रताप होते. त्यांनी त्याला सांगितलं, अरे मेलो तरी बेहतर, पण तुझं मांडलिकत्व मी स्वीकारणार नाही. आणि शेवटपर्यंत महाराणा प्रताप लढत राहिले. असे फार या देशामध्ये एकीकडे महाराणा प्रताप आहेत, दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आहेत, तिकडे गुरु तेग बहादूर आहेत की ज्यांनी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं पण मोगलांचं मांडलिकत्व स्वीकारलं नाही. आज आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य उपभोगतो आहोत, याचं कारण त्या काळामध्ये स्वातंत्र्य काय असतं त्याचं बीजारोपण या महापुरुषांनी आमच्या रक्तामध्ये केलं आणि म्हणूनच या भारताला आम्ही स्वातंत्र्य करू शकलो.